पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षक संघ व पुणे जिल्हा टी डी एफ पुणे जिल्हा शिक्षिका संघ आयोजित राज्यस्तरीय जीवनगौरव पुरस्कार व जिल्हास्तरीय गुणवंत शिक्षक राजगुरुनगर, तालुका खेड येथे संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये एकूण सतरा पुरस्कार खेड तालुक्याचे लोकप्रिय आमदार दिलीपराव मोहिते पाटील यांच्या शुभहस्ते प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र शिक्षक लोकशाही आघाडीचे अध्यक्ष माजी आमदार नानासाहेब बोरस्ते हे होते. प्रमुख पाहुणे माजी आमदार राम कांडगे, माजी आमदार पोपटराव गावडे, पुणे जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी डॉक्टर भाऊसाहेब कारेकर साहेब, माजी के एस ढोमसे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संयुक्त महामंडळ राज्याचे कार्याध्यक्ष जी के थोरात, टी डी एफ सचिव हिरालाल पगडालाल, राज्य शिक्षक लोकशाही आघाडीचे उपाध्यक्ष हनुमंतराव भोसले वरील मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. उदय बेंडे पाटील, सदस्य, जनरल सभा, रयत शिक्षण संस्था पुणे विभाग, टी डी एफचे अध्यक्ष शिवाजीराव कामथे, पुणे विभाग माध्यमिक शिक्षक संघाचे सचिव सचिन दुर्गाडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.